की बाबाजी म्हणजे काही होती आहे की नाही. एकदा बरं का श्रीमंताच्या बाया त्यांच्या गळ्यात काय होतं, सोन्याचे दागिने होते बरं का. ते काही चोरांनी पाहिले म्हणून त्या महिलांनी काय बाबांचं दर्शन घेतलं, पुन्हा रिटर्न बघा घरी निघाल्या. बघा मध्ये बघा डोंगराच्या मध्ये बघा आल्या, हे टपूनच बसले बघा, चोर बसले ते टपून. त्यांनी काय केलं, सर्व त्या बायांचे दागिने काय केले, बघा चोरले बघा, चोरले चोरले, सर्व दागिने चोरले.
सोनं लुटलं. लूट.
ज्याला ते खाली उतरायला, डोंगर खाली उतरायला लागायचे तर काय व्हायचं ते
त्यांना दिसणंच बंद व्हायचं, आंधळे व्हायचं,
बरं का, लक्षात घ्या, आंधळे म्हणजे दिसायचंच नाही त्यांना. आणि वर चढायला लागले का दिसायचं बरं का.
दिसायचं.
मग त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला कोणाच्या चोरायचं बरं का. मग ते सोन्याचं ते चोर कुठं आले, डोंगरावर डोंगर बाबा त्या बाया बाजूला बघा उभ्या होत्या बरं. मग लगेच बघा असं करण सांगत असताना तिथं कोण हजर झालं, बाबाजीने काय केलं बघा, ते दागिने त्यांच्या बायांना त्या त्या बायांना देऊन टाकले बघा.
चोर हजर झाले. स्वाधीन.
सेवकांना काय सांगितलं, म्हणे यांना कुठे घेऊन जा, भंडारघरात कुठे घेऊन जा, भंडार घ्या म्हणे, यांना काय चांगलं आणि यांना कपडे काय करा म्हणे चांगले यांना.
चोरांना भांडार करा, जेव खाऊ घाल.